सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल अर्थात डॉक्टर शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी चांगली शिस्त लावली आहे. डॉक्टरांनी वेळेवर न येणे, नर्स तसेच इतर स्थापने बेजबाबदारपणे वागणे या प्रकरणी 12 डॉक्टरांसह 21 कर्मचाऱ्यांवर वेतन कपातीची कारवाई करण्यात आली आहे. सर्व विभाग प्रमुखांनी आता अधिष्ठाता यांच्याबरोबर दररोज संवाद साधावा असे आदेश काढण्यात आले आहेत. जे कर्मचारी चांगले काम करतात त्यांचा सत्कार देखील केला जाईल आणि जे कामचुकार किंवा बेजबाबदार पद्धतीने वागतात त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. नागरिक, पत्रकार तसेच लोकप्रतिनिधी सिव्हिलबाबत तक्रारी करतात, त्याचे निराकरण करून जास्तीत जास्त रुग्णांना सेवा देणे, विविध उपचार करणे, विविध शस्त्रक्रिया करणे यावर माझा भर राहील असे देखील ते म्हणाले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये स्टाफ कमी आहे, त्याची भरती प्रक्रिया TCS या कंपनीकडून सुरू आहे. हॉस्पिटलमध्ये आता CT scan machine सुरू झाली आहे. हॉस्पिटल तसेच मेडिकल कॉलेज शिस्त लावून चांगला कारभार करण्यावर माझा भर राहील असे देखील डॉक्टर संजीव ठाकूर म्हणाले.
100 डेजचे प्रोग्राम जे आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कसं लोकांपर्यंत पोहोचाल. 100 डेजपर्यंत आम्ही आमचं अभियान राबवलेलं आहे. त्याच्यामध्ये ब्लड ट्रान्सफ्युजन असो किंवा कॅन्सर डिटेक्शन असो, डायबिटीज कंट्रोल असो, डोळ्यांचे जे आजार आहेत ते कंट्रोल करणं असो आणि महत्त्वाचं म्हणजे आपले माननीय सगळ्यांचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि आपले जे लाडके CM साहेब आहेत देवेंद्रजी फडणवीसजी यांनी ओबेसिटीवर एक अभियान केलेलं आहे. आणि कसं आपण लठ्ठपणा मुक्त होऊ, कारण लठ्ठपणा जो असा आजार आहे याच्यामुळे सगळं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्ट अटॅक आहे, स्ट्रोक आहे, ओस्टिओआर्थरायटिस आहे, स्लीप ॲपनिया सिंड्रोम असे बरेच आजार होत असतात. आणि आपण ऑर्गन डोनेशनवर पण हे काम केलेलं आहे की अवेअरनेस केलेलं आहे. पण ऑर्गन डोनेशनची वेळ आता कामा नाही. याचं कारण असं आहे की ऑर्गन डोनेशन हे खर्चिक आहे, डोनर मिळत नाही, कन्व्हिन्स करणं डिफिकल्ट जातं. ती वेळ जर आपण प्रिव्हेंटिव्ह केली, जो ओबेसिटी कंट्रोल हे आपण जर याच्याने केलं, एकतर आहार म्हणजे आपला आहार कंट्रोल केला, नियमित व्यायाम केला आणि मेडिटेशन केलं आणि त्या औषधं पण उपचार केलं तर नक्कीच कंट्रोल होतो. आपण काय करतो, नॉर्मल वेट, ओव्हर वेट आणि ओबेस. तर वेट कंट्रोल करणं आपलं सगळ्यांचं काम आहे. ओव्हर वेट असेल तर हे नक्की गोष्टी पॅथी म्हणजे डाएट, नंतर व्यायाम, औषधं. पण जेव्हा तो ओबेज होतो त्याला सर्जरीशिवाय पर्याय आजच्या घडीला. आणि तुम्हाला कॉन्स्टंट सस्टेन वेट लॉस पाहिजे असेल तर सर्जरी, मग डाएट आणि व्यायाम, हे तीन गोष्टी पाळायला पाहिजे. Over a period of time बरेच लोक कधीतरी रोज हॉस्पिटल येत असतात.
90% जे पेशंट आमच्याकडे येतात ते रिफर्ड असतात. एक म्हणजे पैसे संपतात, दुसरं म्हणजे डेथ जे होणारे असतात ते पेशंट आमच्याकडे शिफ्ट होतात. म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलला डेथ नको असते, त्यांची बदनामी होईल म्हणून शेवटी तो खापर आमच्यावर पडतो. जे काय आमच्याकडे डेथ होतात रोज 10, 12, 15 जे होतात ते 90% बाहेरून आलेले असतात. प्रायमरी फेसी माझ्या हॉस्पिटलला अर्ली डायग्नोसचा पेशंट हा प्रायव्हेटपेक्षा त्याला चांगले उपचार मिळते. हे आपल्यापासून कळलं पाहिजे की डेथ सिव्हिल हॉस्पिटलला का होतात, 90% बाहेरून आलेले असतात आणि we can refuse, हा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जण पत्रकार बंधू असो किंवा लोकप्रतिनिधी असो, गरीब लोक असतात, तक्रारी करत असतात की डॉक्टर नीट बोलत नाही. एक, सिनियर डॉक्टर बघत नाही पेशंटला. दोन, तिसरं प्रिस्क्रिप्शन बाहेर लिहून जातात. तीन, जे ॲडिक्वेट फंड अवेलेबल आहे किंवा तुम्हाला मॅनेज करायला लागतो, असो नसो सरकार सगळं देतं, DPDC आहे, गव्हर्नमेंट देतं, तुम्हाला ते ऍडमिनिस्ट्रेशन करावं लागतं. नंबर 4, नर्सिंग केअर. नर्सेस नीट बोलत नाही, ॲरोगंट बोलतात. हे बरेच लोकांनी मला व्हिडिओ पाठवलेले, मी बऱ्याच लोकांना मौखिक समजून सांगितलं, नंतर लेखी आदेश काढले, सरप्राईज चेक केले, फारशी काही सुधारणा दिसून आली नाही. आणि शिफ्टिंग ॲग्री, आमच्याकडे वर्ग 4 लोक कमी आहेत. आजच्या घडीला TCS कंपनीला आमचं MOU चाललेलं आहे. ही प्रक्रियेला वेळ लागतो, एकाच होत नाही की आज ऑर्डर दिली TCS पैसे असं वेळ. पण मी आमच्या वर्ग 4 लोकांना मोटिवेट केलं की जोपर्यंत की भरती होत नाही आपण थोडंसं एक्स्ट्रा काम करा की जेणेकरून जे बाहेर रुग्ण येतात, आपल्यावर विश्वास ठेवून येतात, त्यांची अवहेलना होता कामा नये. मग असं लक्षात आलं की हे वर्क करत नाही. मग मी रोज ऑपरेट करतो, बरेच पत्रकार मला भेटायला येतात, मी ओटीत असतो. कारण एक असं आहे की एक तर माझ्यावर विश्वास आहे, म्हणजे सरकारवर विश्वास आहे, इथे शस्त्रक्रिया चांगली आणि मोफत आणि चांगल्या दर्जाची होते. एक दुसरं अकाउंटेबिलिटी, मला भेटलं तर मी रिस्पॉन्स देतो, त्या विश्वासावर येतात. हाच विश्वास मी सगळे सुज्ञ आहे, मी त्यांना सांगू शकतो तुम्ही कसं वागावं, आपण should be role model to the people, कसं वागावं लोकांनी अनुकरण करणं अपेक्षित आहे. तसं झालं नाही. मी क्रॉस चेक केलं रविवारी, पंखे चालू नव्हते, बेडशीट दिलेले नव्हत्या, कपडे बदलले नव्हते, प्रॉपर नर्सिंग केलं झालं होते, डॉक्टर्स अवेलेबल नव्हते, सिस्टर घरी होता. सगळ्यांना मेमोजून पगार कट केला आणि त्यांना धमकी दिली. आता धमकी म्हणजे काय, त्यांना काय चापका नाही असं करायचं नसतं, you to just motivate. हे पहा, कुठलाही ऍडमिनिस्ट्रेटरला कोणावर ऍक्शन घ्यायची नसते. This is a token, हे तुम्ही सुधारावं. असं काही परमनंट कोणाच्या विरोधात, सगळे चांगले आहे. आजच्या घडीला तुम्ही जर मला म्हटलं तर कालची OPD 1698 होती, खूप झाली गावापेक्षा. 278 इंडोर पेशंट होते, नंतर 4 नॉर्मल डिलिव्हरी झाले, 15 सीझर झाले, टोटल डिलिव्हरी 19 होत्या काल. मेजर ऑपरेशन 11, मायनर 5, म्हणजे एवढं काम होतंय आमच्याकडे. इन्व्हेस्टिगेशन झाले, मायक्रोमध्ये 500 होते, बायोकेमिस्ट्री 404 953, CT scan 31, ultrasound 183. म्हणजे CT scan जे आहे 120 हे सगळ्यात चांगले सोलापूरमधलं. आणि जे सरकारी म्हणजे ऑलमोस्ट it is free, जे काही सरकारी आम्ही डिस्प्ले केले ते मिळतं. MRI चालू आहे.
MRI 12 झाले, म्हणजे तसं काम खूप होतंय, फक्त ते लोकांमध्ये पोहोचणं गरजेचं आहे. काही गोष्टी असतात नीट बोलत नाही, त्यांना ते समजून सांगितलं. मग थोडी ॲक्शन घेतली. The action is to improvise, not to punish. मागचा हेतू असा, त्यांना ते सांगितलं की हे तुम्हाला पनिशमेंट काय पाहिजे, तुम्ही आतून आलं पाहिजे. ही नर्सिंग केअर महत्वाची असते. बॅकबोन ज्या नर्सेस 8 तास पेशंटच्या जवळ असतात त्यांना कळतं की रुग्णाला काय, डॉक्टर येतो बघतो निघून जातो, बाकी काम असतात. सिस्टर लोक 8 तास असतात, तर त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, त्यांना समजून सांगायचं आहे. तर माझ्या मते आणि रोज मग मी एक सप्ताह चालू केलं आहे, deans weekly plan, action plan to improvise patient care. रुग्ण दगावता कामा नये. रोज सकाळी 9 वाजता मी येतो, सगळ्या फॅकल्टी कंपल्सरी केले आहे, माझ्याशी बोलायचं, तुमचे प्रॉब्लेम सांगायचे, मग मी जाऊन चेक करतो, पेशंट विचारतो, बघितलं का डॉक्टरांनी, मग मी क्रॉस चेक करतो, नोट्स ऐकले. पूर्वी जे आमच्या तक्रार आहे शिकवू ते बंद केले. फक्त तुम्हाला आत्ताच्या घडीला आजपासून व कालपासून MD MS लोक बघतील, जे आमच्याकडे SRA working त्यांना डिग्री आहे ते बघतील. मग तो फरक, गोल्डन पिरियड जो म्हणतो ना आपण, तो महत्वाचा आहे, त्याच्यामुळे वाचतो. आणि राहिला पाहिजे शिफ्टिंगचा प्रश्न, जरी माझ्याकडे माणसं कमी आहे पदभरती होईपर्यंत मी आमच्याकडे जे काही स्वच्छ लोक आलेले आहेत, आउटसोर्स केलेले आहेत सरकारने, आणि काही आमचे रिमेनिंग क्लास 4 आहेत, त्यांना मी येतो की काही करून तुम्ही रुग्णाच्या नातेवाईकांना शिफ्टिंग करू. हे मी आता माझ्याकडून मी आव्हान रोज मी चेक करतो. आता सर्वस्वी जबाबदारी सगळ्यांची असते, मी एकटा जबाबदार नसतो. It's an comprehensive response, सगळं सरकार आहे आणि सगळे सरकारी सरकारचा आपण प्रतिमा आपण उजळायला पाहिजे, लोकांना आपल्यावरचा विश्वास वाढायला पाहिजे. ह्याच्यासाठी करतो. आता तिसरा दिवस आहे, आता मी सगळ्यांना समजून सांगितलं, सगळ्यांना ब्रेकफास्ट दिला, आता they will go round, जसं जो आता माझी वेळ वापस मी निघून परत येऊन परत राऊंड घेईल, त्याचं चालेल, बघूया 8 दिवसात किती फरक पडतो. आणि मला तरी असं वाटतंय की सगळे शिकलेले आहेत आणि त्यांचं इम्प्रूव्ह होईल असं मला वाटतं. CT scan चालू झालेला आहे, MRI नवीनची मागणी मी केलेली आहे. MRI मी याच्या बंद होता, मी तो पीएतून खर्च करून सरकारच्या मागे MRI चालू केलेला आहे, नवीन MRIचा डिमांड केलेला आहे. मी आता पाठपुरावा करेल. एक कॅथलॅब 6 महिने चालू आहे, काही असेल बहुतेक युरोपमध्ये युद्ध सदृश परिस्थिती झाल्यामुळे पण ते मशीन चालू होते, त्यामुळे अँजिओग्राफी होईल, अँजिओप्लास्टी होईल. राहिला प्रश्न मेन दुर्बिणीतलं ऑपरेशन आहे, मी आहे, मी जाईल तोपर्यंत मी बऱ्याच ट्रेन केलं असेल, म्हणजे हे बंद नाही होणार, हे चालू राहील. रोबोटिक सर्जरी आहे आणि मेन म्हणजे डॉक्टर हा याने झोकून दिला पाहिजे, म्हणजे डॉक्टर म्हणजे हेल्थकेअर वर्कर. तर कारण कसं आहे की इथे नुसतं Solapur नाही, सोलापूरला माझे उस्मानाबादचे पेशंट येतात, धाराशिव, लातूरचे येतात, कर्नाटकाचे येतात, तेलंगणाचे येतात आणि बऱ्याच पत्रकार बंधूंचे मी घरातलं ऑपरेशन केलं, विश्वास आहे. आणि माझ्या मते ही संस्था चालू राहील आणि असं नाही एकावर अवलंबून, शासन आहे एकावर अवलंबून राहत नाही, दुसरी नवीन येते, चांगलं असं मला तरी वाटतं.